नाशिक इथं होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी महाराष्ट्र सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय मंत्री आणि सचिवांसोबत झालेल्या आढावा बैठकीत दिली. महोत्सवाच्या तयारीकरता समन्वय मंत्री, अधिकारी नियुक्त करण्यात आले असून नाशिक इथं त्यांची जय्यत तयारी सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय युवा महोत्सवासाठी नाशिकची निवड झाल्यानं महाराष्ट्राला मोठी संधी मिळाली आहे, त्यामुळं त्याच्या आयोजनात कुठलीही कसर राहणार नाही. महोत्सवाच्या माध्यमातून देशभरातील युवा वर्गाला महाराष्ट्राची संस्कृती, लोककला याविषयी नव्यानं ओळख करून देण्याचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त होणाऱ्या या महोत्सवाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी महोत्सवाच्या तयारीची माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, क्रीडा विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, केंद्रीय सचिव मीता राजीव लोचन आदी यावेळी उपस्थित होते. नाशिक इथं दिनांक 12 जानेवारीला या राष्ट्रीय महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. सोहळ्यासाठी सुमारे लाखभर युवक युवती उपस्थित राहण्याचा अंदाज असून त्या दृष्टीनं नियोजन करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मंत्रनगरी ते यंत्रनगरी अशी ओळख असलेल्या नाशिकमध्ये देशभरातील युवा वर्गाचं स्वागत करण्यासाठी महाराष्ट्र सज्ज झाला असून महोत्सवाच्या आयोजनात कुठलीही उणीव भासणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. आयोजनासाठी तयार करण्यात आलेल्या विविध समित्यांच्या माध्यमातून समन्वय करण्यात येत आहे. विविध माध्यमांद्वारे महोत्सवाची प्रचार प्रसिद्धी करण्यात येत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.